श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापूर शहर महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष रोहिणी खडसे तसेच परदेश युती सलगर यांच्या उपस्थितीत वीस एक दोन हजार तेवीस रोजी भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आले, अशी माहिती माजी नगरसेविका सुनीता रोटे मॅडम यांनी सांगितले.
आणि या महिला मेळाव्यात बरोबर शहर अध्यक्ष भारत जाधव काका, माजी महापौर महेश कोटे साहेब, ज्येष्ठ नेते सुधीर खरे, माजी महापौर सपाटे साहेब, जनार्दन कारमपुरी साहेब, ज्येष्ठ नेते शंकर पाटील साहेब यांच्या सहकार्याने या मेळाव्याचे आयोजन आम्ही सोलापूर उमगाव रोड या भागामध्ये निवासी शाळा शाळेच्या मैदानावर केलेलं आहे.
किती महिला प्रवेश कार्यक्रमाला किती महिला प्रवेश करणार आहेत?
यामध्ये त्या प्रवेश नवीन दोनशे महिलांचा प्रवेश पक्षामध्ये होणार आहे आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या त्यांच्या पदाधिकारी असे जवळजवळ दोन हजार महिला आणि तीन साडेतीन हजारच्या पुढे महिलांचा मत असेल. आणि त्याचबरोबर सर्व शहरातील आमचे पदाधिकारी त्याची एक भेट म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
कार्यक्रम किती वाजता काय मॅडम?
कार्यक्रम एक ते चार आहे आणि हा प्रोग्राम आहे, चारला संपेल.
म्हणले मी काय जाणार नाही, मला सांगून गेले ते, बरं का.
अध्यक्ष म्हणून अध्यक्ष म्हणून काय भूमिका अध्यक्ष म्हणून काय भूमिका असणार आहे?
घरी आले होते
काय नेमकं?
तौफिक भाई ते माझ्या घरी आलेले होते. ते म्हणाले की निधीच्या संदर्भात मला अध्यक्षांशी अजितदादांशी बोलायचं आहे, त्यामुळे मी जाऊन येऊ का? मी म्हटलं जाऊन या, निधी जर मिळत असेल आणि आपल्या पक्षाला त्याचा जर उपयोग होत असेल तर नक्कीच जाऊन या.
काल त्यांनी भेटल्यापासून त्यांचे फोटो सगळीकडे व्हायरल होत आहेत. त्यांनी हे चर्चा झाली की त्यांनी लवकरच पक्ष प्रवेश करणार.
करणार नाही असं माझ्याकडे काही सूचित केलेलं नाही.